नमस्कार, मी सुवर्णा. आज आपण बनवणार आहेत पाववडा. तर मग ते पाववडासाठी आपण लिहिलेत बटाटा. तर या बटाटा आपण उकडी लिहिलेत. तर आपण असं छोटा साईज ना 10-12 बटाटा लिहिले, त्या उकडी लिहिलेत आणि यासनी साल आपण काढी लिहिले. आणि साल काढानंतर आपण या बटाटातले असं ठेशी लेसूत, असं ठेशी लेवाना यसले. देख आपण असा बटाटा ठेशी लिहितात. तर ते आपल्या इनी भाजी बनवणी आहे, तर मग चला बनवत. पण आता आपण गॅसवर कढाई ठेवले, ते मग तेल टाकेले, जिरं, लसूण, मोहरी आणि कढीपत्ता आपण त्यांना टाकेले. तर आपण थोडं तेल माऊ देऊ आणि आपण आई मिरची कुटेले ते पण टाकेलू. ते आपण सगळं एकत्र तेल मागू देऊ. तर आता आपण तेल मग आई लसूण, जिरं, कढीपत्ता, मिरची ठेसा आपला ते कलचाई घ्या. आता आपण टाकणार आहे थोडी हळद. मग आता आपण टाकू त्या बटाटा. बटाटा आपला टाकी घ्या, स्वादानुसार मीठ टाका ना. आणि आपण टाकणार आहेत कोथिंबीर. तर ते आपण हे सगळं एकत्र करील. तर आपण आधी झाकण झाकी वाफर 2 मिनटं होऊ देऊ. तर देखा आपली भाजी आता बनीसन तयार आहे. तर चला आता आपण बेसन पीठ भिजलूत. तर पावडासाठी आपले बेसन पीठ लागस, तर आपण आवडीप्रमाणे कमी जास्त लिहू शकशान बेसन पीठ. तर आता आपण बेसन पीठ लिहिले, तर आवडीप्रमाणे मीठ टाकून आणि थोडी हळद. तर आता आपण याला पाणी टाकी थोडं थोडं भिजलूत. देखा आता आपण बेसन पीठ भिजली तर इतपत आपल्या असं भिजणं आहे. तर आता आपण याला 10 मिनटं साईडला राहू देऊ. आपण या बेकरीवरून पाव आणलेत विकत. तर आता आपण ही भाजी या पावमा भरसूत. देख आपण पावला असं मधमा गोल एक छिद्र पाड लेवाना आणि भाजी तेनमा भरून.
ते काही भाजी भरीसन आपण आता या सगळा असे साईडले पाव ठेरानू. तर या पावमा आपण भाजी जास्त भरी राहणू, कारण की आपला घरगुती आहे आणि हायजेनिक आहे, तेसनी टेस्ट एकदम भारी लागी. तर त्या विकतना पावमा भाजी खूप कमी राहत. तर मग चला आता आपण बनवतो. आपण एक पीठ भिजी ठेवले, आपण 10 मिनटं एक पीठ होई गया. तर आता आपण त्यातमा टाकणार आहे तो सोडा. आणि आपण आता गॅसवर तेल गरम करायला ठेवले. तर आपण एक सोडा टाकी पीठ एकत्र करी लेले आणि तेल पण आपलं गॅसवर गरम होई राहणार. तर पीठ जास्त आहे ना पातळ करणं नाही, ते का असंच राहू द्या ना. तर आता आपण पाव आहे ना, तर बेसन पीठमा असा बुडाईसन, मग आता आपण कढईमा टाकू. तर आपण एक साईड आता होऊ दू, मग पलटवू. ते आपली दुसरी साईड आता होई राहिली. तो या हॉटेलपेक्षा बी गरा भारी लागतील. ते एकच तेल महिनाभर वापरतात. देखा आता आपला पाववडा तयार होई झाले. तर आता आपण एक साईडले काढू. आता आपण दुसरा पाववडा तयार करू. तर देखा आपला पाववडा बनी तयार आहे. खूप सोपा पद्धतमा आपण या पाववडा बनायले आणि घरना साहित्यमा बनायले. तुम्ही बी बनाय देखा. व्हिडिओ आवडना तर लाईक करा, सबस्क्राईब करा. भेटू पुन्हा व्हिडिओमा. धन्यवाद.